santosh deshmukh हत्या प्रकरणात ज्या walmik karad यांच्यावरती सूत्रधार असल्याचा आरोप होता किंवा ठपका होता त्यांनी काल शरणागती पत्करली आणि खंडणीच्या आरोपामध्ये मी शरण आलोय असं सांगितलं. सी I डीकडे ते गेले, त्यांनी ते स्वतः तिथे हजर होते. त्याच्यानंतर त्यांची सुनावणी ही केज कोर्टात होणार होती. मात्र हे सगळं होत असतानाच सुनावणीच्या अगदी काही वेळापूर्वी एक मोठा ट्विस्ट आला आणि जे सरकारी वकील होते त्यांनी बाजू मांडण्यास नकार दिला. हे नेमकं प्रकरण काय आहे ते आज या व्हिडिओमधनं समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. santosh deshmukh हत्या प्रकरण हे गेल्या अनेक दिवसांपासून गाजतंय. याच्यामध्ये राजकीय ट्विस्ट आलेले आहेत, अनेक नेते आहेत ते याच्यामध्ये बोलतायत. मात्र walmik karad ज्याला सूत्रधार म्हटलं जातंय त्यांनी काल शरणागती पत्करली. त्यांच्या विरोधात जे सरकारी वकील होते, जे बाजू मांडणार होते, त्यांनी ऐन वेळेला काल सुनावणीच्या पूर्वी माघार घेतली. त्यांनी ही माघार नक्की का घेतली हा हे कोणालाच माहिती नव्हतं, त्याचं कारण कोणालाच माहिती नव्हतं. मात्र त्याच्या आधीच walmik karad यांचे दोन वकील हे कोर्टात दहा वाजल्यापासून हजर होते. काल रात्री उशिरा ही सुनावणी पार पडणार होती आणि ऐन वेळेला एक नवीन सरकारी वकील नेमण्यासाठी एस एस देशपांडे हे जे पूर्वीचे सरकारी वकील होते ज्यांनी माघार घेतलेली होती त्यांनी पत्र दिलं, त्यांनी या केसमधनं माघार घेतली आणि मग ऐन वेळेला एक नवीन सरकारी वकील अपॉइंट करावा लागला. एस एस देशपांडे यांनी कोर्टाकडे एक पत्र दिलं आणि त्यात त्यांनी असं नमूद केलेलं होतं की मी काही खाजगी कारणामुळे, काही वैयक्तिक कारणांमुळे मी या केसमधनं माघार घेतोय आणि माझ्याऐवजी तुम्ही एक वेगळा सरकारी वकील नेमा. त्यांनी माघार घेतल्यानंतर जे बी शिंदे यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली. मात्र जे बी शिंदे यांच्याकडे पुरेसा वेळ होता का, त्यांना हा युक्तिवाद जो आहे तो करता येईल का, असे असंख्य प्रश्न काल पडलेले होते. मात्र आज सकाळी जो युक्तिवाद होता तो पार पडला. त्यावेळेला walmik karad यांचे देखील दोन वकील जे होते ते कोर्टात उपस्थित होते. त्याचबरोबर सरकारी वकील जे बी शिंदे हे सुद्धा त्यावेळेला कोर्टामध्ये उपस्थित होते. जे बी शिंदे यांनी असं म्हटलं की walmik karad यांनी दोन कोटी रुपयांची खंडणी मागितलेली आहे आणि त्या आरोपातच ते शरणागती आलेले आहेत. त्याच्यामुळे santosh deshmukh हत्या प्रकरणात मुळात जर आपण बघितलं तर मुख्य आरोपी जो आहे तो अजूनही फरार आहे. त्याच्यामुळे walmik karad हे मात्र यांची पोलीस कोठ कोठडी मिळणं, त्यांच्याकडनं सगळी माहिती, त्यांच्याकडनं काही महत्त्वाची माहिती जी आहे ती मिळू शकते. त्याच्यामुळे ती माहिती मिळवण्यासाठी, चौकशी करण्यासाठी, तपास करण्यासाठी त्यांची पंधरा दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी ही सरकारी वकील यांच्याकडनं करण्यात आलेली होती. मात्र त्याच वेळेला walmik karad यांचे जे वकील होते त्यांनी सुद्धा युक्तिवाद केला. त्याच्यात ते असं म्हणाले की गेल्या अनेक दिवसांपासून walmik karad जे आहेत ते उपस्थित नव्हते, मात्र walmik karad हे स्वतः शरणागती आलेले आहेत. आम्ही याच्या पुढे जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा कोर्टात हजर राहू, मात्र राजकीय कारणास्तव आमच्यावरती ही द्वेषातून कारवाई जी आहे ती केली जाते, द्वेषातून आरोप केले जात आहेत.
खंडणीचा आरोप आहे तो खरा आहे की खोटा आहे हे सध्या सिद्ध झालेलं नाहीये. मात्र त्यांनी किती खंडणी मागितली हे कुठेही स्पष्ट नमूद नाहीये. त्याच्यामुळे पंधरा दिवस कोठडीची गरज नाही. साधारण तीस ते पस्तीस मिनिटं हा युक्तिवाद चालला आणि शेवटी वाल्मिक कराड यांना पंधरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ऐन वेळेला खरं तर सरकारी वकील यांनी हा एक मोठा ट्विस्ट या प्रकरणामध्ये दिला. ऐन वेळेला एस एस देशपांडे यांनी माघार घेतली. मात्र जे नवीन सरकारी वकील होते त्यांनी सुद्धा जो मुळात प्रश्न होता की वाल्मिक कराड यांना पोलीस कोठडी मिळणार का, त्यांना जामीन मिळणार, याच्यामध्ये त्यांनी युक्तिवाद केला आणि walmik karad यांना पंधरा दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे. या सगळ्या प्रकरणातले जे अपडेट्स आहेत ते आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ते अपडेट्स बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.